नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. सतेज पाटलांनी एक फारच मोठा दावा केलेला आहे आणि त्यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. सतेज पाटील जे म्हणतायत ते खरं आहे की खोटं आहे? खरं म्हणजे आता ज्या प्रकारच्या सगळ्या राजकीय उलथापालथी सुरू आहेत त्याच्यामध्ये एक महत्वाचा दावा सतेज पाटलांनी केला आहे. सतेज पाटील हे काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार आहेत, विधान परिषदेचे गटनेते सुद्धा आहेत. त्यांनी असं म्हटलंय की सात खासदारांनी शिंदे गटाच्या भाजपला लेखी कळवलेलं आहे की आम्हाला भाजपच्या कमळ चिन्हावर लढायचं आहे आणि त्यानंतर मग परस्पर विरोधी दावे सुरू झालेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे गटाच्या खासदारांना आता खरोखरच आपण कुठल्या चिन्हावर लढायचं हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भाजपच्या कमळ चिन्हावर आपण निवडणूक लढवावी असं शिंदे गटाच्या खासदारांना वाटतंय, असा दावा सतेज पाटलांनी केलेला आहे. आणि दुसरा एक दावा असा केला जातोय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, तो असा की अपात्रतेच्या मुद्द्यावर जेव्हा बरेच आमदार खासदार अपात्र ठरतील त्यानंतर शिंदे गटाची अवस्था काय, त्यांना भाजपसोबत जावं लागेल, त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. हा तर एक वेगळा मुद्दा आहेच, त्याबद्दल मी आत्ता बोलत नाही, त्याबद्दल आपण नंतर बोलू. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्राउंडवर सध्या चित्र असं आहे की आता शिवसेनेच्या विरोधामध्ये शिवसेना म्हणून उभं राहणं हे शिंदे गटाच्या खासदारांना फार अवघड वाटतंय आणि त्यामुळे शिंदे गटाचे जे खासदार आहेत त्या खासदारांची एकूण अवस्था फार बिकट आहे अशा प्रकारचा दावा केला जातोय. त्याला अर्थातच प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे आणि त्याचप्रमाणे शिंदे गटाच्या आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी हे स्वच्छपणे सांगितलेलं आहे की या दाव्यामध्ये काही तथ्य नाहीये. पण मुळामध्ये होतंय काय, चाललंय काय, जरा विचार आपण केला पाहिजे. आता शिंदे गटाकडे एकूण खासदार जे आहेत ते बारा खासदार आहेत. जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक झाली लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये एकूण शिवसेनेला जागा मिळाल्या अठरा आणि त्यापैकी लगेच बारा खासदार जेव्हा गट शिवसेना फुटली आणि शिंदेंनी वेगळा गट स्थापन केला तेव्हा सुरुवातीलाच बारा खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेसोबत गेले आणि राहिलेले खासदार उद्धव ठाकरेंसोबत आले. हे जे खासदार आहेत की जे शिंदेसोबत गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले, या बारा खासदारांची नक्की आता अवस्था काय याचा विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की या बारा खासदारांना हे माहिती आहे की आपण निवडून आलो ते शिवसेनेच्या बळावर आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे, शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आता जेव्हा प्रत्यक्ष मैदानामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये थेटपणे मुकाबला होईल, तो मुकाबला होईल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, तेव्हा आपलं नक्की काय होईल असं एक भय eknath shinde गटांच्या गटाच्या खासदारांना वाटतंय. मी त्यांच्या एका खासदाराशी खाजगीत बोलत होतो तेव्हा त्यांनी हे मान्य केलं की खरं म्हणजे आता सत्ता आमची आहे, दोन हजार चोवीसला काही झालं तरी लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील, लोकसभा निवडणूक भाजप जिंकेल याच्यामध्ये काही शंका नाही. राम मंदिराच्या मुद्द्यानंतर तर आता आमचा विजय निश्चित झालेला आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला थेट शिवसेनेला तोंड द्यावं लागेल उद्धव ठाकरेंच्या, तेव्हा मात्र थोडीशी पंचायत होईल. कारण आमच्या भागामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये आमच्याबद्दलची एकूण प्रतिमा कशी आहे याचा विचार केला पाहिजे. एक लक्षात घेतलं पाहिजे की शिवसेनेचं एकूण व्यक्तिमत्व वेगळं आहे. मुळामध्ये शिवसेना हा पक्ष वेगळा आहे. शिवसेना पक्ष हा उत्स्फूर्ततेवर उभा राहिलेला असा पक्ष आहे. त्यामुळे शिवसेनेला त्या अर्थानं फार मोठी कुठली आयडिओलॉजी आहे असं मानण्याचं काही कारण नाही. ज्याप्रमाणे भाजपला एक आदर्शवाद आहे, आयडिओलॉजी आहे, ज्याप्रमाणे काँग्रेसची आपली एक आयडिओलॉजी आहे, ज्याप्रमाणे समाजवादी, साम्यवादी यांची एक आयडिओलॉजी आहे, तशा अर्थानं फार लिखित स्वरूपाची अशी आयडिओलॉजी शिवसेनेची आहे असं नाही. शिवसेनेनं अनेकदा आंतरविरोध पूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे हा निर्णय आणि तो निर्णय या दोन निर्णयांचा परस्परांशी संबंध नाही अशा प्रकारच्या भूमिका शिवसेनेने घेतलेल्या आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना ठाम असते, पण तरी हिंदुत्व कुठलं याची पण एक स्पेस शिवसेनेने कायमच ठेवलेली आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, शिवसेना हा पक्ष हा करिश्म्यावर, एका नेत्याच्या करिश्म्यावर, एका चेहऱ्यावर चालणारा असा पक्ष. अशा वेळी अशा वेळी उद्धव ठाकरेंना सोडून जे खासदार थेटपणे विरोधामध्ये गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले, ते जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहतील तेव्हा त्या मतदारसंघांमध्ये त्यांना कशाला तोंड द्यावं लागेल याची चिंता या खासदारांना आहे. हा एक भाग आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की मुळामध्ये आपल्याला माहिती असेल की जेव्हा शिंदे गट वेगळा झाला तेव्हा त्यांनी जी अनेक कारणं सांगितली होती त्या अनेक कारणांपैकी एक कारण होतं राष्ट्रवादी काँग्रेसचा त्रास. अजित पवार पूर्णपणे सरकार चालवत होते, अजित पवार आम्हाला निधी देत नव्हते, राष्ट्रवादी काँग्रेस. आता हीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या सोबत, अजित पवारांचा जो गट आहे तो गट आता भाजपसोबत आहे, एकनाथ शिंदेसोबत आहे. त्यामुळे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये थेटपणे भूमिका एकनाथ शिंदेच्या खासदारांनी घेतली होती, आमदारांनी घेतली होती, कार्यकर्त्यांनी घेतली होती, प्रत्यक्ष ग्राउंडवर जेव्हा तेच अजित पवार, एकनाथ शिंदेची शिवसेना हे सगळे एकत्र असतील तेव्हा मतदारांमध्ये संदेश काय जाईल याची पण चिंता या खासदारांना आहे. आता एक ग्राउंडवर काय आहे जरा बघितलं पाहिजे. मुळामध्ये आता जे बारा खासदार ज्यांचा मी उल्लेख केला त्या बारा खासदारांमध्ये कोण कोण आहे? एक तर हेमंत गोडसे हे नाशिकचे खासदार आहेत. हेमंत गोडसे नाशिकचे खासदार आहेत. त्यांनी कोणाचा पराभव केला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये? समीर भुजबळांचा पराभव केला, राष्ट्रवादी काँग्रेसच्या समीर भुजबळांचा. आता गंमत बघा, छगन भुजबळ, समीर भुजबळ ही सगळी मंडळी आता आहेत सरकारसोबत, भाजपसोबत, शिंदे गटासोबत. त्यामुळे आता ग्राउंडवर पुन्हा समीर भुजबळांच्या सोबत उभं राहणं, छगन भुजबळांच्या सोबत उभं राहणं हे हेमंत गोडसेंना कितपत शक्य आहे हा मुद्दा आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव केला, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्यासोबत आहे याची भूमिका काय घ्यायची हा त्यांच्या पुढे पेच असणार आहे.
श्रीरंग बारणे हे शिवसेनेचे खासदार मावळमधून निवडून आले. तुम्ही गंमत बघा, मावळमध्ये अजित पवारांनी आपला मुलगा पार्थ पवार याला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं आणि पार्थ पवारांना सपाटून पराभव स्वीकारावा लागला. आता प्रश्न असा आहे बारणे किंवा त्या सगळ्या शिवसेनेच्या पुढे की ज्या अजित पवारांचा पराभव आम्ही केला म्हणजे पार्थ पवारांचा, तेच अजित पवार आता आमच्यासोबत आहेत. आता या निवडणुकीमध्ये मतदारांच्या समोर आम्ही जायचं कसं, हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. संजय मंडलिक, गंमत बघा की संजय मंडलिक हे खरं म्हणजे सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव आणि एकूणच सदाशिवराव मंडलिकांचं एकूण कारकीर्द आपल्याला माहित आहे. त्यामुळे अशा वेळी आता काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये भूमिका कशी घ्यायची हा प्रश्न आहे. बरं, संजय मंडलिकांनी ज्या धनंजय महाडिकांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली ते धनंजय महाडिक हे आता सरकारसोबत आहेत, भाजपसोबत आहेत, शिंदे गटासोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत आहेत. अशा वेळी कोल्हापूरमध्ये संजय मंडलिकांनी करायचं काय हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. कारण ज्यांना विरोध केला होता गेल्या निवडणुकीमध्ये, आजवर ज्यांना विरोध केला स्थानिक निवडणुकांमध्ये, ही मंडळी जर एकत्र आली तर मतदारांना संदेश काय जाईल, त्याचा फटका बसेल का, ही भीती त्या खासदारांमध्ये आहे. भावना गवळी निवडून आल्या होत्या, त्या खासदार आहेत, भावना गवळी पण आता शिंदे गटासोबत गेलेले आहेत. राजेंद्र गावित, तुम्ही गंमत बघा, म्हणजे राजेंद्र गावित हे पालघरचे, मुळामध्ये राजेंद्र गावित हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यांचं एकूणच सगळं सगळी राजकीय भूमिका आपल्याला माहिती आहे. ते अचानकपणे गेले शिवसेनेमध्ये, मग शिंदे गटासोबत, पण तिथे प्रत्यक्ष काँग्रेस राष्ट्रवादी सोबत ते असणार आहे. आता त्यांची नक्की भूमिका काय असणार आहे हा प्रश्न आहे. सदाशिव लोखंडे शिर्डीमधून निवडून आले, त्यांच्यासमोर सुद्धा अशा प्रकारचा पेच आहे. हेमंत पाटील हे हिंगोलीमधून खासदार झाले, त्यांच्यासमोर अशा प्रकारचा पेच आहे की ज्यांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या, ज्यांच्या विरोधामध्ये आपण बोललो, आता त्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा बाकीच्या शिंदे शिवसेनेच्या या सगळ्यांच्या सोबत आता काय नक्की करायचं. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जेव्हा हेमंत पाटील निवडून आले दोन हजार एकोणीस मध्ये, तेव्हा हेमंत पाटील यांच्यासारखा तरुण जेव्हा पहिल्यांदा खासदार झाला तर त्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना हा वाटा फार मोठा होता. आता उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची नक्की काय होईल हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. धैर्यशील मानेंचं आपल्याला माहिती आहे की धैर्यशील माने हे खरं म्हणजे अगदी आजोबांपासून काँग्रेसचं घर आहे ते पूर्णपणे. त्यांची आई निवेदिता माने हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार होत्या. आता धैर्यशील मानेंनी वेगळी भूमिका घेतली, पण तिथे प्रत्यक्षात ग्राउंडवर करायचं काय हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. श्रीकांत शिंदे, eknath shinde की चिरंजीव आहे, त्यांच्यासमोर असे फार मोठे पेच नाहीये. राहुल शे शेवाळे हे मुंबईमध्ये खासदार झाले. राहुल शे राहुल शेवाळेंसोबत समोर बाकी पेच नाहीये, पण सगळ्यात महत्वाचा पेच हा आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते खासदार आहेत. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना विरोधामध्ये असेल तर राहुल राहुल शेवाळेंचं काय होणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कृपाल तुमणे रामटेकमधून खासदार झाले. प्रतापराव जाधव हे बुलढाण्यातून खासदार झाले.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणेंचा पराभव केला. आता गंमत अशी की राष्ट्रवादी काँग्रेसचे एक बरंचसं केडर अजित पवारांच्या सोबत आलेलं आहे. अशा वेळी प्रतापराव काय करणार, असे प्रश्न आता सगळ्याच खासदारांच्या समोर आहेत. त्यामुळे जे बारा खासदार आहेत त्या बारा खासदारांच्या समोर हा मोठा पेच आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तीन पेच आहे. पहिला पेच असा की ज्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधून आपण निवडून आलो त्या उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये, उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची कशी, हा पहिला पेच. दुसरा पेच जो आहे तो म्हणजे प्रामुख्यानं ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला, ज्या अजित पवारांना अगदी पोट तिडकीने विरोध केला ते अजित पवार आपल्या सोबत आहेत हे लोकांना पटवून द्यायचं कसं, हा दुसरा पेच आहे. तिसरा पेच असा की मुळामध्ये आपण भाजपसोबत गेलो, आपण उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंना सोडलं, आपण पक्ष फोडला, पक्षामध्ये उभी फूट पडली तर आपण जबाबदार आहोत, याचं नीट उत्तर द्यायचं कसं. आणि त्यामुळे एकाच वेळी त्यांची लढाई शिवसेनेतल्या उद्धव ठाकरे गटासोबत आहे, त्याच वेळी त्यांची लढाई एका अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या शरद पवार गटाशी तर आहेच, पण राष्ट्रवादी काँग्रेसमधला अजित पवार गट आपल्या सोबत आहे, तीही पंचायत आहे. असा सगळा तिहेरी पेच आहे. याच्या अनुषंगानं नक्की हे खासदार काय करतील हा महत्वाचा प्रश्न आहे. सतेज पाटील असं म्हणाले की हे सगळे खासदार, त्यांनी सात खासदारांचा उल्लेख केला, हे भाजपच्या कमळ तिकिटावर उभे राहतील. त्यामध्ये तांत्रिक मुद्दा असेल, बाकीचे मुद्दे असतील, त्याच्या खोलात मी आत्ता जात नाही, पण मुळामध्ये शिंदे गटाच्या बारा खासदारांची झालेली पंचायत मात्र लक्षात घेतली पाहिजे. त्यावर ते कसा मार्ग काढतात त्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत, पण ज्या प्रकारचे सर्वेक्षण होत आहेत, ज्या प्रकारचे सर्वे येत आहेत, त्यातून हे दिसतंय की देशभर बऱ्यापैकी मोदींच्या अनुषंगाने चांगलं मत जरी असलं तरी सुद्धा ज्या राज्यांमध्ये अवस्था बिकट आहे त्यामध्ये महाराष्ट्र एक आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची अवस्था अधिक चांगली आहे असं सर्वेक्षण म्हणतायत आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हेच घटक त्याला जबाबदार आहेत. कारण प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये जेव्हा तोंड द्यावं लागेल तेव्हा काय करायचं, हा पेच हा पेच शिवसेनेच्या खासदारांच्या समोर आहे, तो राष्ट्रवादीच्या खासदारांसमोर पण असणार आहे, पण त्याबद्दल आपण नंतर बोलू, त्यांच्या उमेदवारांसमोर पण असणार आहे, त्याबद्दल आपण नंतर बोलू. पण आता शिंदे गटाचे उमेदवार नक्की काय भूमिका घेतील याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. एनिवे, पुन्हा भेटू.